नमस्कार. रम्याला खूप भीती वाटत असल्यामुळे रम्याने पिहूच्या आईचे कान भरलेले असतात. तेव्हा मात्र पिहूची आई खूपच चिडलेली असते. ती नंदिनीवरती नको नको ते आरोप करत असते. त्यावेळेला काव्या मोठ्याने ओरडते, काय झालंय काय तुम्हाला? तुम्हाला जर का काही गोष्टी माहिती नसतील तर प्लीज माझ्या ताईशी या भाषेत बोलायचं नाही. माझी ताई तुम्हाला प्रत्युत्तर देत नाही म्हणून तुम्ही तिच्याशी कसंही बोलाल, मला चालणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र नंदिनी बोलते, काव्या थांब, माझी बाजू घ्यायला मी स्वतः समर्थ आहे. तुला काळजी करायची गरज नाही काव्या. प्रत्येक वेळेला तू माझ्या बाजूने उभं राहायची गरज नाही. मला माझी बाजू मांडता येते काव्या. तेव्हा लगेच काव्या बोलते, जर का येते तर गप्प का बसतेस ताई, बोल ना काहीतरी, अगं कधीतरी आवाज उठव. तेव्हा मात्र लगेच पिहूची आई बोलते, तुला मुळात कुणी कुणी तुझ्याकडे अधिकार दिला? तू माझ्या मुलीच्या बाबतीत निर्णय कसा काय घेऊ शकतेस? काउन्सलरला बोलवून माझ्या मुलीला काय वेडं ठरवतेस? तुला काय माझ्या मुलीला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं आहे? तेव्हा नंदिनी बोलते, एक मिनिट, अहो काय बोलताय तुम्ही आत्या, मी का पिहूला वेडं ठरवेन? काउन्सलर म्हणजे प्रत्येक वेळेला मुलाला वेडंच ठरवलं पाहिजे असं होत नाही. पिहूची अवस्था बघितलीत का तुम्ही? आणि काउन्सलरबद्दल तुमच्या मनात नको ते गैरसमज कुणी भरवले ते मला आधी सांगा. तेव्हा मात्र रम्याची चांगलीच बोलती बंद झालेली असते. तिच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. रम्या खूप घाबरलेली असते. रम्या घाबरलेली असताना ती मोठ्याने बोलते, नंदिनी अगं तू मावशीला असं काय विचारतेस, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? अगं तू मावशीच्या मुलीबद्दल निर्णय घेतेस ना, मग तुला तुला आधी तिला विचारायला पाहिजे होतं. त्यावेळेला लगेच विक्रमादित्य बोलतात, एक मिनिट रम्या, ती आपल्या पिहूसाठी चांगलाच निर्णय घेते आणि तुला याच्या बाबतीत काय आक्षेप घ्यायची गरज? रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक वेळेला तिची बाजू खोडून काढायची गरज नाही, कारण नंदिनी कधीच चुकत नाही. रम्या तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि रम्या स्वतःला सावर, कारण एक ना एक दिवस तू तोंडावर पडणार. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, बाबा एक मिनिट बोला ना त्या, तुम्हाला काउन्सलरबद्दल चुकीची माहिती कुणी सांगितली? मी पिहूसाठी काउन्सलरला बोलावलं हे खरं आहे, पण खरं सांगायचं तर काउन्सलर कशासाठी येणार आहे ते तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही पिहूशी कधी बोललात का? त्या मुलीच्या चेहऱ्याकडे बघितलं का? तुम्हीच स्वतः सांगा. तेव्हा मात्र मोठ्यानी पिहूची आई बोलते, नंदिनी मला सगळं हे रम्यानी सांगितलं आणि म्हणून मी तुला जाब विचारायला आले. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, वाह वाह रम्या वाह, खरंच मानलं पाहिजे. आता तुझं तरी शिक्षण तेवढं आहे ना, तरीसुद्धा तू आत्याच्या मनात नको नको ते भरवलंस का रम्या? आणि मुळात मी काउन्सलर पिहूसाठी बोलवलाय म्हटल्यावरती तुला भीती वाटायची गरजच काय? तेव्हा लगेच रम्या बोलते, एक मिनिट नंदिनी, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. मी मावशीशी फक्त काळजीपोटी बोलले. त्यावेळेला पार्थ बोलतो, काव्या, या रम्याला सांगा, नीट सांगा, तिला जर का काही गोष्टी माहिती नसतील ना तर मध्ये मध्ये चोंबडेपणा करू नकोस. घरात चोंबडेपणा करण्याऐवजी जरा नीट वागत जा. तेव्हा लगेच रम्या बोलते, पार्थ, मी चोंबडेपणा करते? तेव्हा नंदिनी रम्याच्या उलट्या हाताची सणसणीत कानाखाली लगावते आणि रम्याला बोलते, रम्या, तुझी हीच लायकी आहे. तेव्हा लगेच वसू आत्या बोलते, काय चाललंय? प्रत्येक वेळेला येता जाता माझ्या मुलीच्या कानाखाली मारली जाते. प्रत्येक वेळेला, प्रत्येक वेळेला माझ्या मुलीचा अपमान केला जातो. का का असं सहन करायचं आम्ही? तुम्ही सर्वजण काहीच बोलत नाही. ही नंदिनी आल्यापासून माझ्या मुलीवरती हात उचलते. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रमादित्य बोलतात, याला जबाबदार तूच आहे. खरं सांगायचं तर रम्याला तूच डोक्यावर चढवून ठेवलंयस. ताई, तुझ्याच या अशा वागण्यामुळे या सर्व गोष्टी घडतायत आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. ताई, प्लीज स्वतःला सावर, कारण तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी नंदिनी बोलते, जाऊ देत ना बाबा, कशाला उगाच वाईट व्हायचं आपण, आणि तसंही वसू आत्यांना जसं वागायचं आहे तसं वागू देत. पण मी तुम्हाला सांगते आत्या, पिहूसाठी मी काउन्सिलर बोलवला हे जरी खरं असलं तरी पिहूच्या भल्यासाठी मी हे सर्व करते हे तुम्हाला रम्यानी सांगितलं नाही, कारण पिहू खूपच घाबरलेली आहे. तुम्ही कधी तिच्याजवळ बसलात का? तिला विचारलं का की काय झालंय बाळा तुला? कधी आईचं कर्तव्य निभावलं? तुम्ही फक्त तुमच्या वसू आत्यावरती विश्वास ठेवताय, बाकी काही नाही. त्यावेळेला मात्र वसू आत्या बोलते, एक मिनिट, माझ्या बहिणीच्या मनात विष कालवायची गरज नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही तेवढ्यात मात्र पिहू बोलते, प्लीज हे सर्व थांबवा, तुम्हाला वाद घालायची गरजच नाही, तुम्ही कशाला वाद घालताय, प्लीज हे सर्व शांत करा.
झालं.
तेव्हा लगेच मोठ्यानी वसू आत्या बोलते, गप्प बस, हे सर्व तुझ्यामुळेच झालंय. त्यावेळेला नंदिनी बोलते, वसू आत्या तुम्ही असं का बोलता? प्रत्येक वेळेला तुम्ही पिहूलाच सगळ्या गोष्टींसाठी जबाबदार का ठरवताय? हे सर्व थांबवा, कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे आणि मला तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, रम्या, आज जो आगाऊपणा केलास तो चुकीचा केलास आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. रम्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, घरात चोंबडेपणा करत जाऊ नकोस. या चोंबडेपणाचा काय अर्थ होऊ शकतो ना तुला माहिती नाही आणि याच्याबद्दल तुला काय काय भोगावं लागेल ते सुद्धा तुला कळत नाही आहे. तेव्हा लगेच रम्या बोलते, बस झाला, बस झालं, तुम्ही सर्वजण माझ्यावरतीच बोट का रोखताय? मी फक्त मावशीला काळजीपोटी सांगितलं. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काळजीपोटी? त्यावेळेला जीवा बोलतो, नंदिनीबद्दल गैरसमज भरवायचे नाही का? नंदिनी मुळात या घरासाठी काय काय करते तुला माहितीच नाहीये रम्या. रम्या, मुळात तुझी लायकीच नाहीये नंदिनी बरोबर तुझी बरोबरी करायची.
नंदिनी या घरातल्यांच्या भल्याचा विचार करते. काय ग पिहू तुझी बहीण आहे ना, मावस बहीण तरी आहे ना, कधी तिच्याशी बोललीस का? पिहू तू डिस्टर्ब आहेस विचारलंस नाही ना? मग गप्प बस ना. तू जे करायला पाहिजेस ना बहिणीचं कर्तव्य म्हणून, ते नंदिनीने कर्तव्य निभावलंय. तिला घरातल्यांची काळजी आहेच, पण घरातल्यांच्या चेहऱ्यावरती कसं हसं आणायचं याची सुद्धा काळजी तिला आहे. ती प्रत्येक वेळेला पिहूचा विचार करत असते, प्रत्येक वेळेला पिहूच्या पाठी उभी असते. खरं सांगायचं तर मावशी मी तुला सांगू का, तुझं चुकलं, तू रम्यावरती विश्वास ठेवलास. तुला नंदिनीचा स्वभाव खरंच कळला नाही. नंदिनी या घरासाठी काय काय करू शकते आणि काय काय नाही याचं भानच तुला नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, हे बघा वसुताई, रम्याला समजवा. तेव्हा लगेच रम्या बोलते, काय चाललंय तुमचं सर्वांचं? काय रम्याला समजवा रम्याला समजवा चाललंय? प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला या सर्व गोष्टींचा त्रास होतोय, त्रास. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, रम्या आता स्वतःचं तोंड घे आणि इथनं चालती पड आणि परत तुझं तोंड दाखवू नकोस. तेव्हा मात्र रम्या बोलते, प्लीज मला समजून घ्या तुम्ही, मी काही मुद्दामून करत नाहीये, तुम्ही असा विचार का करताय माझ्याबद्दल? प्लीज तुम्ही समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, रम्या यापुढे काउन्सलरबद्दल तू काहीच बोलायचं नाहीस आणि जर का तशी बोलण्याची हिंमत केलीस ना तर तुझी लायकी तुला दाखवेनच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रम्याला तिची लायकी दाखवून नंदिनीने योग्य केलं का? आणि खरोखर काउन्सलर पिहूसाठी घरात येणारच का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.